सुरू करू. मळाईदेवी शिक्षण संस्थेच्या अंतर्गत असलेले विद्यालय, माध्यमिक विद्यालय, प्राथमिक, इंग्लिश माध्यमात शाळा यांच्यामध्ये गेल्या वर्षी आमच्या पथक पर्यवेक्षणाचे जे प्रमुख आहेत सन्माननीय कुंभार सर आणि त्यांचे सन्माननीय सर्व सदस्य यांनी एक अभिनव कल्पना अशी मांडली की संस्थेमध्ये आपण आदर्श विद्यालयाची निवड करूया. आणि म्हणून यावर्षी आम्ही माध्यमिकसाठी आमची 5 माध्यमिक विद्यालय आहेत, त्याच्यामध्ये आदर्श विद्यालयासाठी म्हणून या मंडळींनी पथक पर्यवेक्षणाच्या सर्व सदस्यांनी गुणदान केलेलं आहे. त्याचबरोबर प्राथमिक शाळांसाठी म्हणून एक चषक वेगळा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आदर्श प्राथमिक विद्यालय असंही शोध घ्यायचा आहे. त्याचबरोबर 2 ज्युनियर कॉलेजेस आमचे आहेत, तर त्याच्यामध्ये कुठलं ज्युनियर कॉलेज चांगलं आहे, आदर्श आहे, या दृष्टिकोनातूनही या मंडळींनी काही प्रश्नावली वगैरे असं तयार करून त्या त्या ठिकाणी गुणदान केलेलं आहे. सर्वात महत्त्वाची यातली बाब म्हणजे या पथक पर्यवेक्षणाच्या सन्माननीय सदस्य यांनी प्रत्येक शाळेमध्ये भेट देऊन तिथल्या सर्व शिक्षक, उपशिक्षक, मुख्याध्यापक यांच्याशी एक प्रकारची सामुदायिक मुलाखत त्यांची घेतली की तुमचे उपक्रम कुठले आहेत, कशा पद्धतीने तुम्ही राबवता, विद्यार्थ्याचं हित किती केंद्रामध्ये म्हणजे तुमच्याकडं त्याला प्राधान्य आहे, अशा प्रकारची मुलाखत घेतली आणि तोंडी परीक्षेचे जे आपण गुण म्हणतो मुलाखतीचे तेही दिले, लेखी कामकाजाबद्दल दिले, उपक्रमाबद्दल दिले आणि यातून त्यांनी आदर्श विद्यालयाची निवड केलेली आहे. आता हा आदर्श विद्यालय निवडीचा निकष लावून ज्यांची निवड झालेली आहे त्यांची नावं आता समोरच्या समारंभामध्ये जाहीर होतील. पण यातून मला एकच सांगायचं आहे आपल्या माध्यमातून की कुठलीही शाळा जरी असली तरी ती उपक्रमशील असली पाहिजे आणि उपक्रमाचं कौतुक केलं पाहिजे. ज्यांनी चांगलं काम करतात त्याच्या पाठीवर थाप मारली पाहिजे आणि ज्यांचं काम समाधानकारक नाही त्यांना काही मार्गदर्शन करून त्यांना कामाला प्रवृत्त केलं पाहिजे. अशा प्रकारची भूमिका या उपक्रमाच्या पाठीमागं आहे. धन्यवाद.
श्री रामचंद्र आबा कुंभार, पथक पर्यवेक्षण प्रमुख, मळाईदेवी शिक्षण संस्थेचे सचिव माननीय अशोकराव थोरात भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पथक पर्यवेक्षणामध्ये आम्ही सहभागी झालो आणि त्या गेल्या 10 वर्षापासून आम्ही सातत्यानं पथक पर्यवेक्षण करत आहोत. त्याच्यामध्ये मी आणि RR Patil यांना कायमस्वरूपी त्यांनी सदस्य करून घेतलं आणि आठवड्यातून एक शाळा झाली पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. जास्तीत जास्त आम्ही भर दिला तो म्हणजे गुणवत्ता वाढीसाठी भर दिला आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेवर भर दिला.
क्रीडा स्पर्धेवर भर दिला, पालक मेळाव्यावर भर दिला आणि या सर्वातून आउटपुट काय, तर याच्यातून आउटपुट गुणवत्ताच दिसली पाहिजे असं सर्वांना निक्षून सांगितलं वेळोवेळी भेट देऊन. आणि याच्यामध्ये वैशिष्ट्य असं की आम्ही 3 वेळा सर्वांचा शिपायापासून हेडमास्टरपर्यंत रिफ्रेशर कोर्स 3 वेळा घेतला इथं या शाळेमध्ये आणि त्यांना प्रत्येकाची कर्तव्य समजावून सांगितले आणि त्यानुसार तुम्ही तुमचं आचरण, तुम्ही तुमचं अध्यापन सगळं सुधारलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं आरोग्य, विद्यार्थ्यांचं आरोग्य, घरातली स्वच्छता ह्याच्याकडं नीट लक्ष द्या. वृक्षारोपणामध्ये सहभागी व्हा, शालाबाह्य उपक्रमामध्ये सहभागी व्हा, आनंदी व्हा आणि जास्तीत जास्त आयुष्य कसं वाढेल यासाठी प्रयत्नशील राहा असा संदेश दिला.